टप टप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे. कुरणावरती झाडाखाली ऊन सावली विणते जाळी. येतो वारा पहा भराभरा गवत खुशीने डुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. दूर दूर हे सूर वाहती उन्हात पिवळ्या पहा नाहती. हसते धरती फांदीवरती हा झोपाळा झुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. गाणे आमचे झुळझुळ वारा, गाणे आमचे लुकलुक तारा. पाऊस वारा मोर पिसारा या गाण्यातून फुले. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. फुलांसारखे सर्व फुलारे, सुरात मिसळुनी सूर चला रे. गाणे गाती तेच शहाणे बाकी सारे खुळे. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले. भिर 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 त्या तालावर गाणे आमचे जुळे.